नमस्कार, मी पल्लवी. आज आपल्यासाठी एक पदार्थ घेऊन आले आहे जो केवळ चवीलाच नाही तर आठवणींनासुद्धा जपून ठेवतो, खिमा पाव. लहानपणी गणपतीत, कॉलेजच्या कट्ट्यावर किंवा रविवारच्या सकाळी मम्मीने बनवलेला खिमा या प्रत्येक वेळी त्याच चवीची मनात घर करून राहतो. आज तोच खिमा पाव घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर त्या आठवणींमध्ये पुन्हा एकदा हरवून जाऊया. खिमा पाव बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो खिमा घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या खिम्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. हा खिमा मी मटन खिमा घेतलेला आहे. यामध्ये सुरुवातीला आपण मीठ घालून घेऊया, लाल तिखट, हळद आणि एक चमचा आपल्याला मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला 2 चमचे घट्ट दही घालून घ्यायचं आहे. दही ताजं असलं पाहिजे. आता हे सगळं आपण व्यवस्थित या खिम्याला लावून घेऊया आणि हा खिमा किमान अर्धा तास तरी मॅरिनेट करून घेऊया. आता खडे मसाले घेतलेले आहेत. यामध्ये 4 ते 5 लवंग, 5-6 मिरी, 2 हिरव्या वेलच्या, दालचिनीचा तुकडा, जिरं आणि 1 स्टारफूल घेतलेला आहे. कढईत तेल तापवून घेऊया. या तेलामध्ये हे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले 1 मिनिटभर घातल्यानंतर यामध्ये 4 मोठे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. कांदा बारीक चिरून घालायच्याऐवजी किसून घातला तरीही चालेल. आता हे बघा, छान गुलाबीचा रंग येईपर्यंत आपल्याला कांदा इथे परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. यामध्ये आता आपल्याला 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला इथे ही आले लसूण पेस्ट छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हा जो किमा मॅरिनेट करून ठेवलेला आहे तो घालून घेऊया. खिमा घातल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला खिमा इथे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिट आपण हा खिमा व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने खिमा चांगला परतला गेला की यामध्ये आपल्याला 2 चमचे आपल्या घरचा जो घाटी मसाला असतो वर्षभराचा साठवणुकीतला तो घालून घ्यायचा आहे. हा जर नसेल तुमच्याकडे तर याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल.
तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तिखट घालून आपण चांगलं 1 मिनिटभर परतून घेऊया. यानंतर 2 मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती प्युरी घालून घेऊया. प्युरी घालून आपल्याला अजून 5 मिनिट हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळं छान एकत्र करून घेतलेलं आहे. खिमा चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी न घालता यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिट याला चांगली वाफ काढून घेऊया. 5 मिनिटानंतर झाकण काढून बघूया, तळापासून व्यवस्थित हलवून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त असा खिमा आपला परतला गेलेला आहे आणि या खिम्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. गॅसची आच मंद ठेवायची आहे. मंद आचेवरती आता आपल्याला एक 10 ते 15 मिनिट हा खिमा चांगला शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये झाकण ठेवायचं आहे. खिमा अजून पूर्णपणे शिजण्याआधी यामध्ये मी एक बटाटा किसून घालणार आहे. बटाटा किसून घातल्यामुळे खिमा छान एकसंध होतो आणि खिम्याला टेक्स्चर छान येतं. तर हे बघा, अशा पद्धतीने बटाटा किसून घेतला आणि पाण्यामध्ये घालून चांगला धुवून मग यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 कपभर पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे, म्हणजे खिमा व्यवस्थित शिजला जाईल. पाणी गरम करूनच यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं छान एकत्र करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून आपल्याला अजून 15 ते 20 मिनिट हा खिमा चांगला शिजवून घ्यायचा आहे. कढईच्या ऐवजी तुम्ही कुकरमध्ये जर हा खिमा शिजवून घेतला तर 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये पटकन शिजला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया, पण मधून मधून तो हलवायचा आहे. तळापासून झाकण काढून व्यवस्थित हलवून घेतला म्हणजे तळाशी चिकटला जात नाही. तर अशा पद्धतीने आपण खिमा शिजवून घेतलेला आहे. जर तुम्हाला यापेक्षा घट्ट हवा असेल तर अजून थोडा वेळ शिजवायचा आहे आणि पाणी थोडं कमी घालायचं आहे. मला थोडासा ग्रेव्हीवाला खिमा पाहिजे म्हणून मी असंच ठेवते आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपला हा खिमा शिजवून तयार झालेला आहे आणि यामध्ये तुम्ही बटर, लोणी घालून हा खिमा सर्व करू शकता. गरमागरम भाकरीसोबत, पावासोबत किंवा चपातीसोबत हा खिमा तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात शेवटी आपण थोडासा मटन मसाला किंवा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तर आजचा हा खिमा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकूण आपण हा खिमा शिजवण्यासाठी अर्धा तास म्हणजे 30 ते 35 मिनिट घेतलेले आहेत.
तर खिमा असा दाटसर झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि सर्व करायचा आहे. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.